आणि त्यातलं 9 वचन आपण वाचू, 9 आणि 10 वचन.
लूकाचं 19व्या अध्याय, वचन आहे 9 आणि 10. येशूने त्याला म्हटले, आज ह्या घराला तारण प्राप्त झाले आहे, कारण हाही अब्राहमाचा पुत्र आहे. कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधण्यास व तारण्यास आला आहे. आमेन.
आमेन. पिता परमेश्वरा, मी पुन्हा एकदा प्रार्थना करू, समर्पण होतो तुला. परमेश्वरा, तुझं वचन माझ्या पावलावर, माझ्या मार्गावर पावलावर दिवा आणि माझ्या मार्गावर प्रकाशासारखा आहे. म्हणून तुझ्या या वचनाने आमच्या हृदयात प्रकाश टाक आणि आमची अंधकार झालेली मनं, कठीण झालेली मनं तू मांसमय कर प्रभू, प्रकाशित कर प्रभू, अशी विनंती करतो पिता, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात, आमेन. सेना, सेना सांगते युद्ध करणारे लोक. युद्धात एक प्रभूचा माणूस हजार हजार सैनिकांना भारी पडतो. तशी आम्ही जिवंत देवाची सेना, परमेश्वराची सेना म्हणून आम्हाला ओळखलं जातं. परमेश्वराची महिमा असो. तर प्रियांनो, आज जे वचन आपण वाचलं या ठिकाणी की येशूने म्हटलं, आज या घराला तारण प्राप्त झाले आहे, कारण हाही अब्रामाचा पुत्र आहे. कारण मनुष्याचा पुत्र हरवलेला शोधण्यास व तारण्यास आला आहे. Praise the Lord. परमेश्वर येशू ख्रिस्त म्हणतो की हा पण अब्रामाचा पुत्र आहे. आणि तुम्हाला माहित आहे, परमेश्वराचे आपण येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्याच्या द्वारे परमेश्वराने जे अभिवचन दिलेलं जगाला, अब्रामाच्या द्वारे जे वचन मिळाले अब्रामाला की तू सर्व जातींचा पिता होशील, सर्व राष्ट्रांचा तुला पिता म्हणतील. अब्रामाला ते वचन मिळाले होतं. आणि तुझी संतती जी आहे ती वाळूच्या कणाइतकी असेल, समुद्राची जी वाळू आहे तितकी तुझी संतती असेल, आकाशाचे तारे जितके आहेत तितकी तुझी मुलं असतील, असं परमेश्वराने अब्रामाला वचन दिलं. आणि अब्रामाने देवावर विश्वास ठेवला म्हणून त्याला विश्वासाचा पिता गणण्यात आला. आणि जितके येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात, हा विश्वासाचं आगमन आहे. येशू ख्रिस्तावर जे विश्वास ठेवतात ते अब्रामाचे पुत्र आहेत. म्हणून प्रभू म्हणतो, हा पण अब्रामाचा पुत्र आहे. हालेलुया. हा पण अब्रामाचा कोण आहे? पुत्र आहे. आणि येशू मसीह म्हणतो, हा पण अब्रामाचा पुत्र आहे, कारण मनुष्याचा पुत्र हरवलेल्या शोधण्यास व तारावयास आला आहे. तर प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये उद्धार आणि तारण देण्यासाठी आलेला आहे. जे हरवलेले लोक आहेत त्यांना शोधण्यासाठी, त्यांना शोधून त्यांना उद्धार देण्यासाठी, तारण देण्यासाठी, त्यांना पाप क्षमा देण्यासाठी, एक अनंत कालचं जीवन, सार्वकालिक जीवन, स्वर्गाचं राज्य, सार्वकालचं जीवन देण्यासाठी येशू ख्रिस्त आलेला आहे. पण येशू म्हणतो, मी हरवल्यांना शोधाय आणि तारायला आलेला आहे. हा पण अब्रामाचा पुत्र आहे. या ठिकाणी जितके बसलेले आहेत ते विश्वासाच्या द्वारे अब्रामाचे पुत्र आहात आणि अब्रामाच्या आशीर्वादाचे भागीदार, देवाच्या राज्याचे भागीदार आहात तुम्ही. तुम्ही आशीर्वादित आहात. देवाने तुम्हाला आशीर्वादित केलेलं आहे. पण माझ्या प्रियांनो, या ठिकाणी जक्कई नावाचा जो व्यक्ती आहे त्याच्या जीवनाची गोष्ट आपण पाहणार आहोत. हालेलुया. कारण आम्ही नेहमी वाचतो किंवा ऐकतो आणि आम्ही ऐकतो, परंतु त्यातलं जे आध्यात्मिक जो भाग आहे आपल्या जीवनासाठी तो आम्ही घेत नाहीत आपल्या जीवनामध्ये. तर प्रियांनो, आज या ठिकाणी जक्कईच्या गोष्टीच्या द्वारे आम्हाला काही ना काही एक नवीन आपल्या जीवनामध्ये शिकण्यासाठी मिळेल. आमेन. परमेश्वराला महिमा असो. तर ऐका, मी 19वा अध्याय आणि 1 वचन वाचतो. त्याने यरीहोत प्रवेश केला व त्यातून तो पुढे जात होता, तेव्हा पहा, जक्कई नावाचा कोणी एक मनुष्य होता. तो मुख्य जकातदार असून श्रीमंत होता. या ठिकाणी येशू ख्रिस्त यरीहोमधून प्रवेश करताना पुढे जात असता तेव्हा पहा, एक जक्कई नावाचा व्यक्ती जो आहे तो एक जक्कई नावाचा एक मनुष्य होता. तो एक मुख्य जकातदार आणि श्रीमंत मनुष्य होता. त्या रस्त्याने जात होता तेव्हा जक्कई जो श्रीमंत व्यक्ती आहे, जे जकातदार आहे, असा जो व्यक्ती आहे तो येशू ख्रिस्ताला पाहण्यासाठी पुढे येतो. हालेलुया. पुढे वचन वाचतो. येशू कोण आहे हे पाहण्याचा तो प्रयत्न करत होता, पण गर्दीमुळे त्याचे काही चालेना, कारण तो ठेंगणा होता. येशू ख्रिस्त कोण आहे, येशू ख्रिस्ताला पाहण्यासाठी तो पुढे आला, परंतु गर्दीमुळे येशू ख्रिस्ताला तो पाहू शकला नाही. आणि पाहण्याचे त्यांनी खूप प्रयत्न केले, परंतु गर्दीमुळे त्याला पाहता आलं नाही, कारण तो ठेंगणा होता, त्याची उंची कमी होती, त्यामुळे येशू ख्रिस्ताला तो पाहू शकला नव्हता. त्याच्या मनात होतं की येशू ख्रिस्ताला पाहावं, येशू ख्रिस्ताला बघावं की कोण आहे येशू ख्रिस्त, येशूच्या मागे लोक चाललेत, हा कोण आहे येशू.
येशूच्या मागे जातात, ही येशूच्या मागे चालत, हे गर्दी करत लोक चाललेत. कोण हा येशू आहे? कोण हा येशू असेल? त्या येशूला पाहण्यासाठी तो प्रयत्न करत होता, परंतु त्या गर्दीमुळे त्याला येशूला पाहता आलं नाही. पण पवित्र शास्त्र म्हणतं, तेव्हा तो पुढे धावत जाऊन त्याला पाहण्यासाठी उंबराच्या झाडावर चढला, कारण येशूला त्या वाटेने जायचं होते. Praise the Lord. Hallelujah. तेव्हा येशूला पाहण्यासाठी तो पुढे धावत गेला आणि एका उंबराच्या झाडावर चढला, कारण येशू त्या वाटेने जाणार होता. देवाची महिमा असो. येशूला न पाहता आलं, पाहता आलं नाही म्हणून तो थांबला नाही, परंतु पुढे जाऊन ते एका उंबराच्या झाडावर तो चढला, ज्या वाटेने प्रभू येशू ख्रिस्त जाणार आहे. त्याला काही काही केल्या आज येशू ख्रिस्ताला बघायचं आहे, येशू ख्रिस्ताला त्याला पाहायचं आहे. त्याच्या मनामध्ये त्याने विचार केला की येशूला पाहायलाच लागेल. येशूच्या मागे इतके लोक जातात, येशूचा अनुभव घ्यायच लागेल. हालेलुया.
हालेलुया.
आजच्या समाजामध्ये, जगामध्ये बरेच लोक आहेत, परंतु कधीच येशूचा अनुभव, येशूला पाहण्याचा ते प्रयत्न करत नाहीत की येशू कोण आहे. कोणी काय सांगितलं तेच ऐकतात आपल्या कानात आणि विश्वास करतात, परंतु असं मनात कधीच आणत नाहीत की येशूच्या मागे जातात खरे लोक, इतके चाललेत तर बघूया कोण आहे येशू, काय आहे येशू, येशूमध्ये काय आहे की येशूच्या मागे लोक चाललेत, याचा ते अभ्यास नाही करत. ते फक्त बघतात हा ख्रिश्चन लोकांचा देव आहे. हालेलुया. हा ख्रिश्चन लोकांचा देव आहे, हा असा आहे, तो तसा आहे, तो विदेशी देव आहे, तो दुसऱ्या देशाचा देव आहे. हालेलुया. परंतु येशू ख्रिस्ताला त्याने पाहायला नाही किंवा त्याने अनुभव घेतला नाही. पण येशू मसीह म्हणतो, अहो कष्टी आणि भारक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विश्रांती देईन, विसावा देईन. येशू ख्रिस्त तर त्या वधस्तंभावर तुम्हाला आणि मला बोलवत आहे. त्या वधस्तंभावर येशूला पहा, त्या येशूने तुमच्या माझ्या पापांसाठी काय केलेलं आहे. आज प्रत्येक माणसाला गरज आहे येशू ख्रिस्ताला पाहण्याची. जसे आज जक्कईच्या मनामध्ये विचार आला की इतका श्रीमंत व्यक्ती आहे, मुख्य जकातदार आहे, मोठा अधिकारी व्यक्ती हा, आणि तो म्हणतो येशूला मला पाहायलाच पाहिजे. काय आहे येशू, येशू कोण आहे, येशू काय करतो? हालेलुया. आणि हा जक्कई येशूला पाहण्यासाठी प्रयत्न करतो. प्रियांनो, आज बरेच लोक आहेत, आम्ही येशूच्या बद्दल लोकांना सांगतो, पण ते मनावर घेत नाहीत, अंतःकरणामध्ये घेत नाही, विचार करत नाही की येशू कोण आहे, एकदा त्याचा अनुभव तर घेऊन पाहूया. लोक सांगतात आणि तेच ऐकतात आणि त्याच गोष्टी ते घेऊन बसतात. माझ्या प्रियांनो, तसं नाही आहे. जेव्हा तुम्ही येशू ख्रिस्ताकडे याल, येशू ख्रिस्ताला ओळखाल, तेव्हा तुम्हाला समजेल की येशू कोण आहे. आणि हा जक्कई जो एक असा व्यक्ती आहे, श्रीमंत तर आहेच, मुख्य याजक पण आहे, परंतु त्याच्या मनात आहे की येशूला बघावं. येशूला पाहण्याचा प्रयत्न केला गर्दीमध्ये जाऊन, येशू दिसला नाही. मग त्याला माहिती होत का काय केला ते आज येशूला बघायलाच पाहिजे, कारण ही शेवटली माझ्यासाठी संधी असेल. <laughs> हालेलुया.
हालेलुया.
या जगामध्ये, या समाजामध्ये राहणारे बरेच लोक आहेत. माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, परमेश्वर प्रत्येकाला एक संधी देणार आहे.
आणि त्यांच्यासाठी शेवटची संधी असेल येशू ख्रिस्ताला पारखण्याची, येशूला पाहण्याची आणि येशूजवळ येण्याची आणि येशू ख्रिस्ताकडून प्रेम आणि अनुग्रह घेण्याची. शेवटची संधी असेल प्रत्येकाला मरण्या अगोदर. हालेलुया. मरायच्या अगोदर येशू प्रत्येकाची भेट घेईल, परंतु त्यांना ओळखता आलं पाहिजे की येशूने माझी भेट घेतली आहे. ओळखता आलं पाहिजे माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो. येशू तुम्हाला भेटतो रोज. येशू कुठे ना कुठे तुम्हाला भेटतो, परंतु तुम्ही भेट त्याला ओळखत नाही, त्याला पाहायला तुम्ही इम्पॉर्टंट नाही, तुमची इच्छा नाही की त्याला पाहावं, त्याच्याकडून शिकावं अशी तुमची इच्छा नाही. पण एक दिवस तुम्हाला न्याय होईल. ज्या दिवशी येशू ख्रिस्त न्यायासनावर बसेल, ज्या दिवशी तो जगाचा सर्व मनुष्य जातीचा न्याय करेल, त्या दिवशी तुम्हाला आठवण येईल की मला येशू भेटला होता त्या मनुष्याच्या द्वारे, येशू मला भेटला होता त्या वचनाच्या द्वारे, येशू मसीह भेटला होता मला युट्यूब मधून, येशू मसीह भेटला होता मला फेसबुक मधून, येशू मसीह भेटला होता मला व्हॉट्सअप मधून, येशू मसीह भेटला होता त्या ठिकाणी आमच्या पाड्यात. हालेलुया. येशू मसीह भेटला होता माझ्या शेजारी, पण मी त्याची कदर केली नाही. हालेलुया. मी जग आणि जगातल्या गोष्टी पाहत राहिलो, जग आणि जगातल्या गोष्टी, समाजाचं शिक्षण, जगाचं ज्ञान मी पाहत राहिलो आणि मी येशू ख्रिस्ताला विसरलो किंवा येशू ख्रिस्ताला मी ओळखू शकलो नाही, का जगाने त्यांचे डोळे आंधळे केलेत माझ्या प्रियांनो. परमेश्वराचं वचन सांगतं की जगाने आणि जगाच्या देवतांनी त्यांचे डोळे आंधळे केले आहेत, म्हणून ते उद्धारकर्त्याला, आपल्या तारणाऱ्या, आपल्या मुक्तीदाता परमेश्वराला, आपल्या जीवन देता परमेश्वराला ते ओळखत नाहीत. परंतु प्रियांनो, ज्यांना देव डोळे देईल ते ओळखतील, देवाला पाहतील. आमेन. आणि हा जक्कई येशूला पाहण्यासाठी उंबराच्या झाडावर चढून बसला. मग येशू त्या ठिकाणी येतात दृष्टी वर करून त्याला म्हणाला, जक्कई, त्वरा करून खाली ये, कारण आज मला तुझ्या घरी उतरायचं आहे. Hallelujah, hallelujah. या ठिकाणी जसा येशू ख्रिस्त त्या उंबराच्या झाडाजवळ जातो आणि येशू वर दृष्टी करून पाहतो आणि जक्कईला सांगतो, "हे जक्कई, खाली ये, त्वरा करून खाली उतर, आज मला तुझ्या घरी यायचं जेवणासाठी." आमेन.
Hallelujah.
या प्रियांनो, जर येशू मसीला तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करता हृदयातून, अंतःकरणातून, हा जक्कई जो होता डोळ्यांनी पाहण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या अंतःकरणामध्ये आग लागली होती. कोण आहे येशू? काय आहे येशू? इतकी गर्दी त्याच्या मागे आहे. आणि हा खूप श्रीमंत पण होता आणि मुख्य जकातदार पण होता, असं बायबल त्याच्याबद्दल सांगता. आणि तो विचार करतो, कोण आहे येशू आहे, बघूया आपण, बघायला पाहिजे. आणि त्या इच्छेने उंबराच्या झाडावर चढला आणि येशू जेव्हा त्या उंबराच्या झाडाजवळ, त्या झाडाजवळ गेला, येशूने वर दृष्टी करून पाहिलं, त्याचं मन, त्याची इच्छा येशूने जाणली, कारण आमचा देव हृदय जाणणारा परमेश्वर आहे. आमेन. येशू मसीह मनातल्या गोष्टी पाहणारा, ओळखणारा परमेश्वर आहे. कधी कधी काही लोक आम्ही विचार करतो, कधी कधी सैतान आमच्या डोक्यामध्ये विचार टाकतो, येशू फक्त आम्ही पाप करतो ते पाहतो, बरोबर की नाही? हालेलुया. पण लपून लपून करतो तरी आम्ही आपल्याला तो सांगतो की नाही नाही, तू लपून केलं तरी देव पाहतो. पाहतो की नाही? हालेलुया. लपून करा, चोरून करा, कसं करा, चुकी तुम्ही केली, देव पाहतो की नाही? हालेलुया. परंतु एक सैतान, अजून एक खोटा सैतान माणसाच्या डोक्यामध्ये पेरतो, ते काय? तुम्ही चांगलं काम केलं तर लोकांच्या समोर केलं पाहिजे, तर देव पाहतो. हालेलुया. चांगलं काम करायचं असेल तर लोकांना दिसलं पाहिजे, हो चांगलं काम केलं, वा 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 वा, म्हणजे ते प्रगट करायचं असतं, तेव्हा आपल्या विश्वासाचं की देव पाहतो. मग आम्ही चुका करत असतो तेव्हा देव पाहतो, आमचा विश्वास आहे. मग चांगलं काम गुप्तपणे केलं तरी देव पाहतो, हा विश्वास नाही आपल्याकडं. सैतान काय करतो? लोकांना फसवतो, लोकांना धोका देतो, कारण तो धोकेबाज आहे प्रारंभापासून. तो लबाड आणि लबाडीचा बाप, खोट्याचा बाप आहे. तो प्रारंभापासून लोकांना, मनुष्य जातीला फसवत आलेला आहे. म्हणून माझ्या प्रियांनो, तुम्ही चांगले करा किंवा वाईट करा, या सगळ्या गोष्टी परमेश्वराला दिसतात. तुझ्या मनात आता काय चाललं, माझ्या मनात आता काय चाललं, तुमच्या मनाच्या गोष्टी जाणणारा परमेश्वर आहे. येशू ख्रिस्त त्यांच्या मनातल्या गोष्टी ओळखतो. येशू ख्रिस्ताने जक्कईचं मन बघितलं, त्याचं बाहेरचा स्वभाव किंवा त्याचं बाहेरचं नाव, त्याची श्रीमंती देवाने बघितली नाही, परंतु त्याचं मन जे तुटत होतं, त्याच्या मनामध्ये जे ख्रिस्तावरचं जे प्रेम प्रगट होत होतं ते येशू ख्रिस्ताने बघितलं. आणि येशू ख्रिस्त त्याला म्हणतो, जक्कई लवकर उतर. इतके लोक होते त्या ठिकाणी, कोणाकडे येशूला जायची इच्छा झाली नाही. हालेलुया. परंतु एक पापी मनुष्य, एक जक्कादार, येशू म्हणतो खाली उतर. Praise the Lord. Hallelujah. आज तुझ्या घरी यायचं जेवायला. जेव्हा येशू जक्क्याच्या घरी गेला, माझ्या प्रियांनो, त्या ठिकाणी चर्चा झाली लोकांची. तुम्ही ऐका देवाचं वचन, मी वाचतो. मग येशू त्या ठिकाणी येताच दृष्टी वर करून त्याला म्हणाला, जक्क्या त्वरा करून खाली ये, कारण आज मला तुझ्या घरी उतरायचं आहे. तेव्हा त्याने त्वरेने खाली उतरून आनंदाने त्याचे आगत स्वागत केले. हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले की पापी मनुष्याच्या घरी हा उतरायला गेला आहे. Hallelujah, hallelujah. आणि मग काय झालं, जे जे पापी नव्हते ते काय म्हणतात, हा पापी माणसाच्या घरी जेवायला गेला. हालेलुया. कुरकुर करायला लागले मग बाकीचे लोक. बाकीचे लोकांना माहित होतं जक्काई सांगला, जक्कादार सांगितला, टॅक्स वसुली करणारा व्यक्ती लाच घेतो, लोकांना लुबाडतो, महापापी आहे लोकांच्या नजरेमध्ये. मग लोक काय कुरकुर करायला लागले, हा दुसऱ्या कोणाच्या घरी जायला पाहिजे होतो ना, हा याच्याच घरी कसा उतरला?
हालेलुया. ते येशू ख्रिस्त त्या जक्कईचं मन ओळखलं त्याने, त्याच्या मनाची उंकटा त्याने बघितली आणि येशू सांगतो, आज तुझ्या घरी मला जेवायला यायचं, आज तुझ्या घरी मी थांबेन, आज तुझ्या घरात मला यायचं आहे. जक्कईने स्वागत केलं. येशूने समाजाकडे बघितलं नाही, येशूने त्या ठिकाणच्या गर्दीला बघितलं नाही आणि ते काय म्हणत होते ते नाही बघितलं, पण येशूने त्या जक्कईचं हृदय बघितलं. आमेन. जक्कई कसा आहे, जक्कईचा स्वभाव कसा आहे, जक्कई कसा लोकांशी वागला ते येशू नाही बघत. आम्ही काय केलं, आम्ही किती पाप केलं, आम्ही किती व्यभिचार केला, किती आम्ही खोटं केलं, आम्ही किती मूर्तीपूजा केली, आम्ही किती लबाडी केली ते देव पाहत नाही, पण आमचं हृदय पाहतो. जर आज येशू ख्रिस्ताला तुम्ही पाहता, आज जर देवाजवळ येता आणि तुमची हृदय नीट असतील, तुमची मन जर शुद्ध असतील, तुमच्या मनात जर चांगले विचार येत असतील, तर आज येशू ख्रिस्त त्याच्या आत्म्याच्या सामर्थ्याने तुमच्या हृदयामध्ये येईल, तुमच्या जीवनामध्ये येशू मसीह येईल. आमेन. तर प्रियांनो, येशू ख्रिस्त त्या जक्कईच्या घरात गेला. त्यावेळेस काही लोकांना कुरकुर लागली आणि काही लोकांनी कुरकुर केली की हा पापी माणसाच्या घरात जेवायला गेला. Praise the Lord, hallelujah. पापी माणसाकडे गेला, पापी माणसाच्या घरी जेवायला उतरायला पाहिजे होतं का? इथंच जायला पाहिजे, दुसरं कुठे जायला जागा नव्हती का? कोणाचं घर नव्हतं, इतकी गर्दी होती, इतके लोक होते, ते स्वतःला नीतिमान मानत होते, स्वतःला मोठे मानत होते, स्वतःला फार समजदार आणि शाणे मानत होते. असे पण लोकांचा झुंड त्याच्या बरोबर होता. म्हणून ते सांगत होते की जक्कईच्या घरी कसा येशू उतरला. माझ्या प्रियांनो, आम्ही कसे काय नसू दे, जर तुम्ही देवावर प्रेम करता तर देव तुमच्या घरात येईल, देव तुमच्या जीवनामध्ये येईल, ख्रिस्त तुमच्या हृदयात येईल. प्रियांनो, आज बरेच असे लोक आहेत की ओठात तर येशू नाव आहे, पण हृदयात त्यांच्या अजिबात येशू नाही आहे. वरून ते दाखवतात येशू ख्रिस्तावर विश्वास आहे, पण तो खरा विश्वास त्यांच्या हृदयात नाही आहे. खरं ख्रिस्ताचं प्रेम त्यांच्या हृदयात अजूनपर्यंत उमटलेलं नाही आहे. हा जक्कईच्या हृदयात उमटलेला आज. हा जक्कई आज ख्रिस्ताला ग्रहण करू शकत आहे. ख्रिस्त त्याच्याकडे स्वतःहून यायला तयार झालेला आहे. आज तुम्ही आणि आम्ही कुठले लोक आहोत की ख्रिस्त आमच्याकडे येण्यासाठी तयार झाला पाहिजे. आम्ही फक्त पाहायचा प्रयत्न केला येशूला, आमेन. पण येशूने सांगायला पाहिजे की आज मी तुझ्या हृदयात यायला तयार आहे, आज मला तू आवडला, आज मला तुझ्या मनात आणि तुझ्या विचारात आणि तुझ्या इच्छेत यायला तयार आहे येशूची. असं येशूने आपल्याबद्दल सांगायला पाहिजे. येशूने हे नाही पाहिलं पाहिजे आपल्या जीवनातल्या चुका, पण येशू आपल्या जीवनातलं, आपल्या हृदयातलं प्रेम आणि हृदयातला विश्वास आणि आपला खरेपणा येशू पाहण्यासाठी तयार आहे. आज जर तुम्ही खऱ्या मनाने देवाचं वचन ऐकत असाल तर मी प्रियानो सांगेन, येशू आज पण तुमच्याकडे येईल जेवणासाठी.
Yes, amen.
प्रगटीकरणाच्या पुस्तकात लिहिलं की मी दाराशीच उभा आहे, मी दार ठोकीत आहे.
Yes, amen. Hallelujah.
जर कोणी माझा आवाज ऐकला, माझी वाणी ऐकली नाही, दार उघडलं तर मी त्याच्या बरोबर आत येईल, त्याच्या बरोबर जेवीन.
Amen. Yes. Amen. Amen.
आज पण येशू प्रत्येक हृदय दाराशी उभा आहे, प्रत्येक अंतकरणाच्या दाराशी उभा आहे आणि ठोकत आहे, ठोकत आहे, ठोकत आहे.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
परंतु आवाज जे घेतील त्यांना वाजेल. आणि जसा परमेश्वर येशू मसीह त्या जकेला सांगतो, लवकर उतर. कसा तरी उतरला बिचारा आणि त्याने येशूचं आनंदाने स्वागत केलं. आज जर तसं तुम्ही येशूसाठी दार उघडाल तर येशू ख्रिस्त तुमच्यामध्ये येईल आणि तुमच्या बरोबर जेवेल. प्रियांनो, तुमची बिमारी, तुमचं दुःख, तुमचे कष्ट, तुमच्या निराशा तुमच्याजवळ राहणार नाहीत जर येशू मसीह तुमच्या घरात आला, येशू मसीह तुमच्या अंतकरणामध्ये आला, येशू ख्रिस्त तुमच्या घरात आणि तुमच्या जीवनात आला तर सगळं काही पळून झालं. आमेन. म्हणून माझ्या प्रियांनो, जक्कईचं स्वागत केलं, जक्कईने येशूचं स्वागत केलं, तसंच आज आम्ही आपल्या जीवनामध्ये येशू मसीहसाठी दार उघडलं पाहिजे, ख्रिस्तासाठी दार उघडलं पाहिजे आज. आमेन. तेव्हा त्याने त्या त्वरेने खाली उतरून आनंदाने त्याचे अगोदर स्वागत केले. हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले की पहा, पापी मनुष्याच्या घरी हा उतरायला गेला आहे. तेव्हा जक्कई उभा राहून प्रभूला म्हणाला, प्रभूजी पहा, मी आपले अर्धे द्रव्य दरिद्र्यास देतो आणि मी अन्यायाने कोणाचे काय घेतले असेल तर ते चौपट परत करतो. Praise the Lord. Amen. Hallelujah. येशू ख्रिस्त त्या पाप्याच्या घरात उतरला. जक्कई पापी होता, लबाड होता, फसवणारा धोकेबाज होता, त्याच्या घरी उतरला. पण येशू ख्रिस्त जेव्हा परमेश्वर आपल्या जीवनामध्ये येतो, ख्रिस्ताचा आत्मा, ख्रिस्त आमच्या हृदयात, आमच्या मनात, आमच्या अंतःकरणात, आमच्या जीवनामध्ये येतो माझ्या प्रियांनो, तेव्हा एक रूपांतर आपल्या जीवनामध्ये येतं, एक परिवर्तन, एक चेंजिंग, एक बदलाव आपल्या हृदयामध्ये व्हायला सुरुवात होतो. आणि तो बदलाव आम्ही या ठिकाणी पाहतो की जक्कईच्या घरात जसा ख्रिस्त आला, ख्रिस्त येत आहे तर त्याच्या मनामध्ये असा बदल आणि रूपांतर झालेला आहे. आणि तो पाहत आहे की तो म्हणत आहे की पहा, मी कोणाचं लबाडीने लुटून घेतलेलं आहे त्याचा परत देतो, चार पटीने परत देतो. आमेन. हालेलुया. त्याचं मन, त्याचं हृदय बदललेलं आहे. येशू ख्रिस्त त्याच्या घरात आल्यानंतर त्याचा स्वभाव चेंज झालेला आहे त्या ठिकाणी, त्याचं मन बदललेलं आहे ख्रिस्त आल्यानंतर. म्हणून माझ्या प्रियांनो, येशू ख्रिस्ता जवळ आल्यावर, येशू ख्रिस्त आपल्यामध्ये आल्यावर, आम्ही येशू ख्रिस्ताकडे, येशूला पाहण्यासाठी गेल्यानंतर, येशू ख्रिस्त आपल्यामध्ये आल्यानंतर आपला स्वभाव बदलतो, आपलं मन बदलतं, आपले विचार बदलतात. आणि या ठिकाणी जक्कईचा स्वभाव बदलत आहे. आणि जक्कई म्हणत आहे की पहा, मी कोणाचे काही द्रव्य लुटलेलं आहे, त्याला अन्यायाने कोणाचं काय घेतलं त्याला चार पटीने परत देतो. आमेन. हालेलुया. हा त्याच्या जीवनामध्ये ख्रिस्ताने केलेला बदल आहे, त्याच्या मनाचं नवीकरण आहे, त्याचा झालेलं रूपांतर आहे की तो बदलला आणि तो म्हणतो, ज्याचं मी अन्यायाने घेतलेलं आहे, ज्याचं काय लुटलेलं आहे त्याला मी चार पटीने परत देतो. आमेन. हालेलुया. आणि पुढे म्हणतो, की काय घेतलाय तर ते चोपट परत देतो आणि तो म्हणतो, माझ्या कमाईतलं अर्ध द्रव्य मी गरिबांना दान देतो. हा बदल होतो. जेव्हा मनुष्य परमेश्वराकडे वळतो, जेव्हा मनुष्याची देवाची भेट होते अंतकरणामध्ये, तेव्हा मनुष्याचं हृदय चेंज होतं, मन बदलतं आणि तो देवाच्या गौरवासाठी, देवाच्या महिमेसाठी वाढत जातो. आणि येशू मसीह म्हणतो, आज ह्या घराला तारण प्राप्त झालेलं आहे. आज, आमेन, हालेलुया. आज तुमच्या घरात, तुमच्या मनात, तुमच्या जीवनात तारण आलेलं आहे आणि तुम्ही हरवले होता आणि तुम्ही सापडलेला आहात. देव शोधण्यासाठी आलेला माझ्या प्रियांनो, आपला स्वभाव चेंज करण्यासाठी, आपलं मन बदलण्यासाठी. म्हणून माझ्या प्रियांनो, आम्हाला परमेश्वर जेव्हा आपल्या जीवनामध्ये येतो, आपल्या जीवनात येशू मसीह येतो, तेव्हा आम्हाला काही ना काही भेट देतो. आमेन. पण या प्रियांनो, शास्त्रामध्ये एक धनी व्यक्ती, एक माणूस आपल्या दासांना बोलावून जी त्याची संपत्ती असते तो सोपून देतो. परमेश्वराने आम्हाला पाचारण दिलेला आहे आणि त्याने आपल्यावर संपत्ती सोपून दिलेली आहे. आमेन. पेत्राला प्रभू म्हणतो, माझी मेंढरं चार, माझी मेंढरं चार, माझी मेंढरं चार, माझी मेंढरं चार. हालेलुया. आणि कोणाला 5000 येशू देतो त्यांच्या योग्यतेप्रमाणे, कोणाला 2000 येशू देतो त्याच्या योग्यतेप्रमाणे आणि एकाला 1000 रुपये परमेश्वर 1000 रुपये तो देतो आणि सांगतो, मी येईपर्यंत याच्यावर व्यापार करा, याच्यावर बिझनेस करा, धंदा करा. माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, आम्ही ज्या योग्यतेचा असून ख्रिस्ताने जर आम्हाला पाचारण दिलेलं आहे, देवाने तुम्हाला या ठिकाणी बसवलेलं आहे, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन आज. Praise the Lord. देवाने तुम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे वरदान दिलेलं आहे. देवाने तुमच्या योग्यतेप्रमाणे तुम्हाला दान दिलेलं आहे, सेवा दिलेली आहे. देवाचं गिफ्ट तुमच्या जवळ आहे आणि तेच मला वापरून देवाचं राज्यात काम करायचं आहे. जे मला दिलं माझा धनी परमेश्वर येशू मसीह, ज्या दिवशी मी येशूला स्वीकार केला त्या दिवशी मला परमेश्वराने आत्मिक वरदानाने भरलं. तुम्हाला प्रत्येकाला प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे परमेश्वराने वरदान दिलेलं आहे. सेवेचं दान दिलंय, कोणाला झाडू मारण्याचं, कोणाला स्वयंपाक बनवण्याचं, तर कोणाला बांधकाम करण्याचं, तर कोणाला काय, कोणाला काय, प्रत्येकाला अलग अलग प्रकारची मिनिस्ट्री, सेवा, सेवेचं दान प्रत्येकामध्ये परमेश्वराने भरलेलं आहे. आमेन. आम्ही तेच वापरून आम्ही परमेश्वराची सेवा काही केली पाहिजे. म्हणून मी सांगेन, ज्या दिवशी येशू मसीह ख्रिस्त येईल त्या दिवशी प्रत्येकाला, ज्याला 5000 दिलं त्याचा मोठा हिशोब आहे, ज्याला 2000 दिलं त्याचा मोठा, ज्याला 1000 दिलं त्याचा पण हिशोब परमेश्वर घेणार त्या दिवशी. म्हणून परमेश्वराने प्रत्येकाला जे वरदान दिलं त्या वरदानात प्रियानो आम्हाला सेवा काही करत राहायचं. कधी कधी काही लोकांना असं वाटतं माझ्या प्रियानो की आम्ही पास्टरची सेवा करत आहोत, किंवा कोणा मनुष्याची सेवा करत आहात प्रियांनो, ती माझी सेवा नाही. आम्ही आराधना स्थळात येतो, ही परमेश्वराने तुम्हाला दिलेली सेवा, परमेश्वराने दिलेली मिनिस्ट्री, परमेश्वराचं काम आम्ही वेगवेगळ्या पद्धतीत करतात. कोणी रांधून स्वयंपाक बनवून करतो, कोणी वाढून करतो, तो कोणी पाय धुवून करतो. तो प्रत्येकाला परमेश्वराने दिलेली मिनिस्ट्री आहे आणि त्यात आम्ही कमावलं पाहिजे. काय कमावलं पाहिजे? आम्ही देवाच्या राज्यात आत्मे जिंकले पाहिजेत, लोकांची मिनिस्ट्री, लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांसाठी प्रार्थना केल्या पाहिजेत, लोकांना खायला वाढलं पाहिजे, लोकांना पियाला पाणी दिलं पाहिजे. जे परमेश्वराने आम्हाला दिलेलं आहे त्यातून हे सेवा करतात तुम्ही. हे देवाचं वरदान आहे. देव येईल, ज्या दिवशी परमेश्वर येईल त्या दिवशी प्रत्येकाला हिशोब घेईल परमेश्वर. मी तुला इतकं मोठं वरदान दिलं, तू काय किती लोकांना जिंकलंस, किती लोकांची सेवा केलीस तू, तुला मी 2000चं वरदान दिलं, तू किती लोकांपर्यंत, किती लोकांना मदत केली, सहाय्य केलं, किती लोकांना देवाचं वचन सांगितलं. 1000 दिलं तर सांगतो मी तर घाबरून काढून टाकले, <laughs> मला भीती वाटली. हालेलुया. पण काढून ठेवले परमेश्वर. अरे आलशा दुष्ट दासा, जे माझे 1000 रुपये तू वाया घालवले, तुला जे दान मी दिलं ते वाया घालवलं, तू दूर त्याच्यावर बसवली, तू त्याचा उपयोग केलास नाही. प्रभूच्या मंडळीत तरी त्याचा उपयोग केला असता, प्रभूच्या सेवकाच्या बरोबर तरी मदत करून सेवा केली असती. तसंच घालवलंस वाया. माझे पैसे घ्या त्याच्याकडून, ज्याला आहे त्याला दिलं जाईल, ज्याच्याजवळ आहे त्याला दिलं जाईल, ज्याच्याजवळ नसेल त्यात पण त्याच्यापासून काढून घेतलं जाईल. माझ्या प्रियांनो, आम्ही आमच्या हृदयाला बदललं पाहिजे, आमचं माइंड सेट बदलला पाहिजे, आम्ही विचार करण्याची पद्धत बदलली पाहिजे, तर आम्ही परमेश्वरासाठी फलवंत असतो. आमेन. येशू मसीह फलाची अपेक्षा करणारा देव आहे. द्राक्षाची तो वेल आहे, आम्ही फाटे आहोत त्याचे, आणि देव तुमच्याकडून फलाची अपेक्षा करत आहे. आणि परमेश्वर येशू मसीह म्हणतो, जो फल देत नाही त्याला तोडून टाका, निश्चित जागा अडवून ठेवलेली आहे. योहान म्हणतो, आता झाडाच्या मुळाशी कुऱ्हाड ठेवले, जे जे झाड फल देत नाही ते तोडून टाकलं जाणार आहे. योहान म्हणतो, त्याच्या हातात त्याचं सूप आहे. आमेन. तो त्याचे गहू साफ करून कोठारात साठवेल, कणग्यामध्ये साठवेल, गोडाऊनमध्ये ठेवेल, आणि भुसा जो आहे तो बिनकामाचा, हालेलुया, तो न विझणाऱ्या अग्नीमध्ये जाळून टाकेल. असं परमेश्वराचं वचन आपल्यासाठी. पण माझ्या प्रियांनो, काही असं परमेश्वराने दिलेले वरदान, जे परमेश्वराने या पृथ्वीवर तुम्हाला जे सेवेचं दान दिलं, जे काम दिलं, माझ्या प्रियांनो, मन लावून हृदयातून ख्रिस्ताला समर्पण होऊन उपवास आणि प्रार्थनेच्या देवाजवळ मागून आत्म्याच्या वरदानाने, आत्म्याच्या सामर्थ्याने करा. आमेन. हेच सत्य आहे माझ्या प्रियांनो. आमचा हिशोब घेईल प्रभू, कारण आम्ही वरदानाने भरलेले लोक आहोत. देवाने आम्हाला आशिष दिलेला आहे, देवाने आम्हाला भरपूर दिलेला आहे. आमेन. तर जक्कईसारखं आम्ही समर्पण झालं पाहिजे. जक्केने तो टाइम नाही लावला. जक्कई सांगतो, हे काय असू दे, आता फायनल. आमेन. आम्ही आपल्या जीवनाचे फायनल प्रभू पुढे ठेवली पाहिजे. प्रभू काय असो, तुझ्यासाठी त्याग करायला मी तयार आहे, तुझ्यासाठी त्याग करायला तयार आहे. आम्ही करायला पाहिजे, कारण येशूने आपल्यासाठी सर्वस्वचा त्याग केलेला आहे. स्वर्गाचं सिंहासन सोडलं, एक साधारण मनुष्य म्हणून, एक गरीब व्यक्ती म्हणून या जगात जगला.
मुलांचा जन्म आज जर राजा कोणी मोठा श्रीमंत माणूस जन्मतो, तो मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मोठे मोठे डॉक्टर त्याच्या आजूबाजूला फिरत असतात 24 तास. पण राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू जन्मला तेव्हा एक डॉक्टर नव्हता.
हालेलुया.
साधं घर मिळालं नाही माझ्या प्रियांनो, पण मेंढवाडा मिळाला. ज्या ठिकाणी मेंढरू बांधली जातात तशी मेंढवाड्याची जागा त्याला मिळाली आणि त्या मेंढवाड्यात येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. कारण तो मेंढरू होता, कारण तो मेंढरू होता, आपल्या पापांसाठी वधला जाणार होता. पण मेंढवाड्यात माझ्या प्रभूचा जन्म झाला. त्याला घर नाही मिळालं आपल्यासारखं. देवाची महिमा असो. तर माझ्या प्रिय, तो राजांचा राजा असून त्याने आपल्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला, स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं त्याने, स्वतःचं शरीर त्याने वधस्तंभात फिरून घेतला, छेदून घेतला. माझ्या प्रियानो, तर तुमची बिमारी, तुमचे दुःख, तुमचे आजार त्याच्या पुढे काहीच नाहीत. आपली बिमारी आणि समस्या जर आम्ही विश्वासाने त्याला आज आपल्या जीवनात घेत आहोत आज, आज, आमेन, तर आजच आजच परमेश्वर तुमची सुटका करेल. कारण आम्हाला विश्वास धरता आला पाहिजे. त्या बाईने विश्वास धरला, त्या शताधिपतीने विश्वास धरला आपल्या चाकरासाठी आणि प्रभूला म्हणतो, प्रभू, माझ्या घरात माझ्या छपराखाली येण्याची माझी योग्यता नाही, माझी योग्यता, पण शब्द मात्र बोल, माझा चाकर बरा होईल. हालेलुया. प्रियानो, असा विश्वास आम्हाला येशूला देता आला पाहिजे. असं प्रेम येशू ख्रिस्तावर आम्हाला करता आलं पाहिजे. प्रिय, तो तुम्हाला आणि मला क्षमा करणारा देव आहे आणि त्याची रोज दया घेता आली पाहिजे आम्हाला, कारण तो रोज दया देणारा परमेश्वर आहे. रोज त्याची दया सकाळी नवी होते. चिंता करू नका. आज जर काय गडबड झाली तर उद्या उठून सकाळी पहिली घुटणे टेकून रडून प्रार्थना करा, हे येशू, माझ्यावर दया कर. जीवात जीव आहे, शरीरात जीव आहे तिथपर्यंत क्षमा आहे. एकदा का मेले का मग क्षमा नाही. हालेलुया. माझ्या प्रियानो, चुकलेल्या मार्गापासून हरवलेलं शोधण्यासाठी आपला प्रभू आलेला आहे. आम्ही जरी हरवले असो तरी पण आज जर आम्ही आपली मन जर ठिकाणावर आणली, आपली जर हृदय आम्ही ख्रिस्तापुढे ठेवली पसरवून, तर नक्कीच येशू ख्रिस्त सांगेल, मला तुझ्याकडे यायचं आहे, तुझ्या हृदयात मला यायचं, तुझ्या घरी यायचं जेवायला. येशू येईल तुझ्या घरी. रिकामी जाऊच नका. आमेन. हालेलुया. आज रिते जाऊच नका, भरूनच जावं. आमेन. हालेलुया. तर आज आपण प्रार्थना करू, आज रिकामी नाही जाणार, कारण प्रभूला घेऊनच जाऊ आपण. आमेन. हालेलुया. आपण प्रार्थनेसाठी उभे राहूया.